मैत्रिणींनो नमस्कार, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. नुकतीच आपल्याकडे गौरी पूजा पार पडली, आता दुर्गापूजा येणार आहे. तर दुर्गापूजेच्या ताटावरचा रुमाल आपण तयार करूया. तो रुमाल कसा विणायचा ते तुम्हाला मी शिकवते आणि त्या रुमालासाठी नवीन नक्षी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी हे दोन्ही लोकरीचे बंडल मी चॉईस केलेले आहेत. आता ह्या दोन कलरपासून आपण नवीन नक्षीचा सुंदर रुमाल कसा तयार करायचा मी तुम्हाला शिकवते. मैत्रिणींनो, आपण असे आता गाठ घेऊया, असा धागा ओढून घेऊया. आता हा ओढलेला धागा आहे, पहा हा धागा असाच घ्या आणि त्यातून एक धागा असा ओढून घ्या. हा झाला एक टाका, 2 आणि 3, हे झाले 3 टाके, दिसले का? असे 3 टाके करून घ्या आणि नंतर डबल क्रोशे करून घ्या 18, म्हणजे सगळे मिळून. आता हा दुसरा चालला आणि हा बघा तिसरा चालला आहे. म्हणजे पहा मी तुम्हाला दाखवते, हा पहिला 1, 2 आणि 3 असे सगळे मिळून 18 डबल क्रोशे तयार करून घ्या. हा 3च्या चेनचा धरून हा चौथा चाललाय पहा, असे 18 करून घ्या. पुढे आपण पाहूया मैत्रिणी, हे सगळे मिळून 17 झाले डबल क्रोशे, आपल्याला एक करायचा आणखी, हा 18वा. आणि आता इथं जॉईन करून घ्या आपलं, म्हणजे आपलं वर्तुळ पूर्ण होईल. घेतलं ना आता. आता काय करायचं, वर्तुळ मधलं जर कमी करायचं असेल तर जिथून सुरुवात केली ती लोकर अशी ओढून घ्यायची. ओढून घेतल्यानंतर होता छोटा गोल होतो, तो आपोआपच होतो. प्रयत्न करा, नाहीतर आपला व्हिडिओ फार मोठा. मैत्रीण हे पहा, मधला धागा ओढून घेतल्यानंतर असं हे छोटंसं वर्तुळ तयार होतं. पुढचं आपण विणूया. मैत्रिणींनो, हे वर्तुळ तयार झालं. आता आपल्याला प्रत्येक पॅसेजमधून 2 हाफ डबल क्रोशे घ्यायचे आहेत. हे पाहताय तुम्ही ना, पहा लक्षपूर्वक. प्रत्येक पॅसेजमधून 2 हाफ डबल क्रोशे घ्यायचे आपल्याला आणि हा राऊंड पूर्ण करायचा. 1 आणि हे 2, असा हा राऊंड पूर्ण करायचा. मैत्रिणींनो, हा राऊंड आता पूर्ण झाला. आता जॉईन करून घ्या.
आता जॉईन केल्यानंतर आपल्याला धागा बदलायचा आहे. धागा बदलूया. हे कट नाही करायचं, असंच ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, इथून आपण आता धागा चेंज करूया. इथून शेजारून, इथं संपलं विणकाम ह्या धाग्याचं. आता शेजारपासून आपण धागा चेंज करू आणि 1 आणि 2 टाके घेऊ आणि डबल क्रोशे घ्यायचे. पहा असे एकदाच डबल क्रोशातून एकच टाका काढायचा असा, आणि पुन्हा एक डबल क्रोशे घ्यायचा, तोही तसाच काढायचा इतका, आणि त्याच्यामधून आपल्याला आणखी एक घ्यायचा डबल क्रोशा आणि तोही असाच काढायचा हाफ, आणि असं जॉईन करून घ्यायचं. सगळे एकातून काढायचे हे धागे झाले का? सगळे एकातून काढल्यानंतर पुन्हा एक टाका असा घ्यायचा यातून, म्हणजे हे जॉईंट झालं. दिसलं का हे जॉईंट? मैत्रिणींनो, तुम्हाला लवकर हे दिसत नसेल तर झूम करून पहा आणि थांबून थांबून व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या काळजीपूर्वक लक्षात येईल, सगळं समजेल पहा. आणि आता काय करायचं, नंतर 3ची चेन करायची, 1 2 आणि 3ची चेन करा. 3ची चेन केल्यानंतर मैत्रिणींनो पुढे एक सोडायचा, एक पॅसेज सोडा आणि त्याच्या शेजारच्या पॅसेजमध्ये पुन्हा हेच करायचे. डबल क्रोशा घ्यायचा पण तो इतका घ्यायचा, एकच टाका काढायचा. पुन्हा डबल क्रोशा घ्यायचा, तो एक काढायचा आणि असाच एकच टाका काढायचा. पुन्हा तिसरा जो घ्यायचा तोही असाच काढायचा. आणि आता किती झाले, 4 झाले की नाही? सुईवर 1 2 3 आणि 4, 4 सुईवर झाले की एकत्र सगळे काढून घ्यायचे आणि पुन्हा इथं हा असा जॉईन मारायचा. हे असंच करत जायचं 3 3चं. इथं पहिल्यांदा 4 येतात, ते जॉईन केलेले 1 आणि बाकीचे 3, आणि इथं 3च येतात. पुन्हा 3ची चेन, 1 2 आणि 3ची चेन आणि एक पॅसेज सोडून पुढच्या पॅसेजमध्ये डबल क्रोशा घ्यायचा आणि तो एकदाच काढायचा. असे 3 डबल क्रोशे घ्यायचे एकदा एकदा काढून, एक एकच धागा काढून, म्हणजे आपल्या सुईवर राहतात 4 टाके. 4 टाके राहिले की सगळे एकत्र काढून घ्यायचे. किती राहिले आता, झाले का 4? आता सगळे एकदाच असे काढून घ्या असे, आणि इथं ते जॉईन करा. हे असे विण येतील आणि हे असे विण आल्यानंतर असा हा गोल आहे तो राऊंड मारा. अशा विणचा असा गोल राऊंड घ्या. पुढे आपण पाहूया. मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण झालेला आहे विणून. आणि हे पहिलं जे सोडलेलं आहे ते असं आतमध्ये घालून घ्या आणि इथं जॉईन करा. आता दिसतंय ना, लक्षपूर्वक पहा. इथं जॉईन मारा.
असं जॉईन करा आणि हे पॅक करून घ्या आणि इथं असं हे सोडून द्या. आता दुसरा कलर आपल्याला वापरायचा आहे. बघा मैत्रिणी, किती सुंदर असा हा राऊंड तयार झालेला आहे. फुल पण किती छान दिसतं. आता पुढचं विणकाम बघा. आता हे सोडलेलं होतं ना पाठीमागचं, ते बघा कुठून घ्यायचं. हे खाली आहे तर याच्या शेजारून इथूनच आपल्याला काढून घ्यायचं ते. पहा असं ओढून घ्यायचं धागा आणि इथून घ्यायचं हे करून आणि इथं हे असं जॉईन करून घ्यायचं. जॉईन झाल्यानंतर काय करायचं बघा, 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3 आणि पुन्हा असंच ह्यासारखंच विणकाम करायचं. इथं पण हाफ डबल म्हणजे डबल क्रोशे घ्यायचे, पण एकच वेढा घेऊन घ्यायचेत, एवढा एकच काढायचा असे. आणि सुईवर जेव्हा 4 येतील ना टाके तेव्हा सगळ्यातून एकसारखं काढून घ्यायचं. आता सुईवर 3च आहेत म्हणून आणखी एक क्रोशा घ्यायचा, डबल क्रोशा. आता सुईवर किती झाले, 4 झाले, 1 2 3 आणि 4. आता एकसारखं सगळ्यातून काढून घ्या, असं करायचं आणि एक जॉईन करून घ्यायचं आणि पुन्हा 1 2 3 आणि 4 घ्यायचे, 4ची साखळी घ्यायची. असं विणकाम करायचं आपल्याला. इथं हे फिट्ट विणलं तरी चालेल, असं विणत जायचं पुढं पुढं. हे खाली दाबून घ्यायचं. आता इथं पुढं आपल्याला 3च डबल क्रोशे करायचे. हा एक जोडाचा होता म्हणून चौथा झाला, तर 3च करायचे असे पहा. पुन्हा असं आणि पुन्हा हे तिसरा. सुईवर किती आले, 4, एकसारखे काढून घ्या आणि पुन्हा जॉईन करा. असं प्रत्येक पॅसेजमध्ये घ्यायचे आणि हा राऊंड आपल्याला असा पूर्ण करायचा आणि नंतर आपण पुढचं विणायचं. मैत्रिणी असं येतंय पहा हे विणकाम. पुन्हा मध्ये 4 घ्यायचे का, 2 3 आणि 4. आता याच्या आपण 3 घेतलेत म्हणून याच्या 4 घ्यायच्या, वाढवायच्या आणि परत पुढच्या पॅसेजमध्ये असं करायचं. मी तुम्हाला सांगितलं, खूप वेळा सांगते कारण लक्षात बसावं म्हणून, चुकू नये. चुकल्यानंतर माणसाला त्रागा होतो आणि मग ते विणायचं का विणकाम सोडून देतं. त्यामुळं मी भरपूर वेळा तुम्हाला सांगते, सांगण्याचा प्रयत्न करते. 1 2 3 आणि 4, पुन्हा तसंच.
एकदाच काढून घ्यायचा क्रोशातला, फुल क्रोशा नाही करायचा. आणि 3 घ्यायचेत क्रोशे. हे तुमच्या आलं असेल लक्षात, वारंवार मी डबल डबल वेळा सांगते. एक इथं जॉईन करून घ्यायचं आणि पुन्हा 4ची चेन घ्यायची आणि हा राऊंड पूर्ण करायचा. मी सांगितलं तरीसुद्धा परत मी सांगितलं. आणि झूम करून थांबून थांबून पहा म्हणजे पूर्णपणे मैत्रिणींनो <clears throat> हा राऊंड पण माझा पूर्ण झाला. बघा आता 4ची चेन राहिली, 1 2 3 आणि 4ची चेन घेतली. आता इथं आपल्याला जॉईन करायची, जॉईन करून घ्या आणि इथं पक्की करा म्हणजे निष्ठत नाही, सोडून द्या इथं. बघा असा किती सुंदर असा हा राऊंड दिसतोय तयार आणि फुल पण किती सुंदर दिसते बघा. पुढचं आपण आता मैत्रिणी आता पुढच्या विणकामाला सुरुवात करायची. इथं आपण हे सोडलं होतं ना हा धागा विणकाम संपवून, तो आता ओढून घ्यायचा धागा. ओढून घ्यायचा म्हणजे इथं टच केला पाहिजे आपण, तर इथं टच करा तुम्ही म्हणजे तो सुटणारही नाही आणि येईल व्यवस्थित. आणि ओढून घ्या किंवा मग डायरेक्ट असा घेतला तरी चालेल बाहेर काढून. असा घ्या, 1 2 3 4 आणि 5ची साखळी ह्या कलरची घ्या आणि ते आता जॉईन कुठं करायची बघा, इथं जॉईन करायची, याच्या बुडाला आणि याच्या शेंड्याला इथं टोकाला जॉईन करू आपण. हे असं जॉईन करायचं आहे, इथं असं जॉईन करायचं आणि पुन्हा 5ची साखळी घ्यायची. त्या लक्षात नसेल झूम करून बघा आणि थांबून थांबून बघा. ही 5ची साखळी घेतली, इथं जॉईन केली, पुन्हा 5ची साखळी घ्यायची, इथं जॉईन करायची. असंच हे विणकाम करत जायचं. तुम्हाला मी दाखवते. 1 2 3 4 आणि 5. ते आता याच्या ह्या टोकाला आणि याच्या ह्या टोकाला असं जॉईन करायचं. हे विणकामाची काही गरज नाही, ते असं दाबून धरलं तरी चालेल, म्हणजे आपल्याला जॉईन करताना त्रास होत नाही, सगळं व्यवस्थित होतं. पुन्हा 1 2 3 4 आणि 5 पुन्हा आपण इथं जॉईन करायचं आणि हे असं खाली दाबून धरायचं, पक्कं करून घ्यायचं आणि पुन्हा 5ची चेन करायची. असं हे आपल्याला वारंवार करून घ्यायचं, म्हणजे असं खूपच सुंदर दिसतं बघा, अट्रॅक्टिव्ह, खूप सुंदर. 1 2 3 4 आणि 5 ते इथं जॉईन करायचे.
आलं लक्षात? मी हे खूप वेळा सांगितलं समजावून. आणि मग असं सगळं जर एकदम सगळं सांगायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला कंटाळा येईल, त्यामुळे ना थोडंच सांगते आणि तुम्ही हा राऊंड हा पूर्ण करा. झूम करून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मैत्रिणींनो, इथपर्यंत आलं बघा माझं विणकाम. बघा किती सुंदर दिसतं हे फूल, आता किती अट्रॅक्टिव्ह दिसते पहा. आता आपली 5ची चेन घ्यायची, मी पुन्हा सोडून दाखवते तुम्हाला. इथं होतं हे जॉईन केलेलं आणि 5ची चेन 1 2 3 4 आणि 5ची चेन घ्या, विणकाम सैल घ्या आणि इथं आता जॉईन करा. हे दाबून धरा, इकडं काय ह्याचा काय प्रश्न नाही. इथं जॉईन करा आणि इथं असं हे पक्क करून घ्या आणि इथं सोडून द्या. आता ही सगळी फुलं आपली विणून झाली बघा. आता खालचं विणकाम करायचं, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. हे बघा एवढं झालं आपलं, इथं सोडून द्यायचं. मैत्रीण बघा आता ह्या धाग्याचं विणकाम कसं करायचं. हा खाली आहे की नाही धागा, तो बघा असाच घ्यायचा आणि इथं आपल्याला जॉईन करून घ्या हा धागा, किंवा नाही जॉईन झालेलाच आहे ॲक्च्युली. इथं आता 3ची चेन करून घ्या, 1 2 आणि 3 आणि पुन्हा तेच विणकाम करायचं. डबल क्रोशे घ्यायचे 3, एकदाच काढायचा, एकच टाका डबल क्रोशातून. हे धागे मध्ये मध्ये येतात ना, व्यवस्थित घ्यायचं. 2 झाले आणि हे 3 डबल क्रोशे एकदाच टाका घेऊन काढलेले. आता सुईवर राहिले 4. आता एकसारखं असं काढून घ्या आणि इथं पक्क करून घ्या. आणि आता पुन्हा 5ची चेन करू, 1 2 3 4 आणि 5ची चेन करून घ्या याला सुद्धा. आणि पुन्हा इथं जॉईन करून घ्या आणि 1 2 आणि नाही जॉईन नका करून घेऊ. इथं काय करा, आता जॉईन इथंच झालं ना पहिल्यांदा, मग आता एकसारखंच विणायचं. डबल क्रोशे घ्या आपले 3, 1 2 आणि हे 3 आणि सुईवर आले 4. आता एकसारखे काढून घ्या, इथं पक्के करा आणि 1 2 3 4 आणि 5 अशी चेन करून घ्या आणि इथं जॉईन करा, इथं तेच करा. हे जे केले तसंच करा, अख्खा राऊंड असाच हा विणून घ्या. पुढे पुढे विणत जाऊया आपण आणि पूर्ण करू. मैत्रिणींनो हा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता इथं आपण जॉईन करून घेऊया.
जॉईंट केला आणि पक्का करून इथं सोडून देऊया. आता ह्या कलरच्या लोकरीचं विणकाम आपल्याला करायचं आहे. आता हे बघा कसं करायचं ते. आता इथं जॉईन केलं हे. आता आपल्याला काय करायचं, याचा मध्य काढायचा आहे ना इथं. इथे येण्यासाठी काय करायचं, तर प्रत्येक टाक्यातून विणून घ्यायचं. कसं विणायचं ते बघा, असं घ्यायचं. 6 आहेत ना हे, 6 असो 5 असो, मध्य आणायचं म्हटल्यानंतर प्रत्येक टाक्यातून असं विणून घ्यायचं. असं आपण जॉईंट कसं करतो अंग तसं टाक्यातून टाका फक्त काढत जायचं. सोपं आहे हे, पण तुम्हाला जरा नवीन वाटेल. आलं का मध्यावर? नाही आलं अजून. हां, आता बरोबर मध्यावर आलं की नाही बघा. इथून मग विणकाम कसं करायचं ते बघू. पहा मैत्रिणींनो, आता ह्याच धाग्याचा विचार करायचा. मध्यावर आलं तर मध्यावर आल्यानंतर बघा काय करायचं, आपल्याला पुन्हा 6ची चेन घ्यायची. 1 2 3 4 5 आणि 6. 6ची चेन घेतल्यानंतर ती इथं जॉईन करायची अशी. पुन्हा 6ची चेन घ्यायची. 1 2 3 4 5 आणि 6, ती इथं जॉईन करायची. बघा इथं इथे मध्यावर बरोबर ती इथं जॉईन करायची आणि पक्की करून घ्यायची आणि पुढं तसंच विणकाम करत जायचं. मी अजून एकदा दाखवते. 1 2 3 4 5 आणि 6 आणि ती इथं जॉईन करून घ्यायची. बघा हे असं दिसतंय विणकाम. असंच हे सगळं राऊंड हाच पूर्ण करायचा. मला काय म्हणायचं आहे, हे 6 घेतले ना इथं, हे 6 घेतलेले तिथं मध्ये, तर इथं पण 6 घ्यायचे. असं वाढवत वाढवत जायचं. इथपर्यंत आलं विणकाम. हे सगळा राऊंड पूर्ण होत आला तर पूर्ण करायचं आपल्याला. इथं हे जॉईन करून घेऊया म्हणजे पूर्ण होईल. झालं पूर्ण. आता इथं सोडून देऊया आणि आता खालच्या धाग्याचं विणकाम चालू करूया. ह्या कसं करायचं बघा, सोपं आहे, हे काय अवघड नाही आहे. नेहमीप्रमाणेच आपलं धागा जॉईन झालेला आहे. 2 आणि 3 ही आणि नंतर 4 क्रोशे घ्यायचे. आता एकूण 5 झाले पाहिजे. वाढवायचं ना आता आपण टाके पण 6-6 केले म्हटल्यानंतर क्रोशे पण हे वाढवायला पाहिजे, डबल क्रोशे.
एकच वेढा घ्यायचा, हा 2, याचाही एकच वेढा घ्यायचा, 3, ह्याचाही एकच वेढा घ्यायचा आणि 4 करायचेत ना डबल क्रोशे आपल्याला, ह्याचाही एकच वेढा घ्यायचा. आता सुईवर एकूण किती आली पाहिजे, 3 आणि 2 5, आणि एकसारखं हे असं काढून घ्यायचं आपल्याला. इथं जॉईन करायचं. इथं वाढलेत बघा सगळीकडं, 3 3 होते ना इथं, हे लाईन 3 3ची आहे, ही 4ची आहे, म्हणजे 4 डबल क्रोशे आणि 1 ही 3ची चेन, असे मिळून हे झाले 5. आणि नंतर इकडं सगळीकडं आपल्याला 4 4 घ्यायचे आहेत आपल्याला. जॉईन करताना 5 येतात आणि नेहमी 4 4 घेणार. आता साखळी 1 2 3 4 5 6, इथं 4 डबल क्रोशे, एकदाच टाका काढायचा, एकदाच टाका काढायचा, एकदाच टाका काढायचा, 3 झाले, आणखी एक, एकदाच टाका काढायचा. बदल एवढाच करायचा की आत्ता सुईवर आपल्याला 5 धागे आले पाहिजे, 1 2 3 आणि 4 आणि 5, 5 धागे आल्यानंतर ओढून घ्यायचे विणकाम, तोपर्यंत नाही. एवढा बदल करायचा आहे ह्या राऊंडला. मग हा राऊंड असाच विणून घ्यायचा आपल्याला. आता घ्या विणून. मैत्रिणींनो, हे विणकाम इथपर्यंत आलेलं आहे पहा. आता आपल्याला एवढं एकच राहिलं आहे, 5 आले ना, 5 आले की सगळं काढून घ्या, पक्क करा. आणि 1 2 3, 3 झाले ना, 4 5 आणि 6. आता इथं आपल्याला जॉईन करावं लागेल, इथं जॉईन करायचं आणि इथं सोडून द्यायचं. आणि आता हे वरच्या फुलाचं बांधकाम करायचं. मैत्रिणी, तुम्हाला सांगायचं एवढंच की 2 वेळा झाल्या की लगेच क्रोशा पण वाढवायचा आणि हा साखळी पण वाढवायची एक एकनं. आता हे 2 पॅटर्न झाले की तिसऱ्यांदा आपण इथं 4चं केलं, इथं 3चं होतं, इथं 4चं वाढवलं, कारण हे 2 पॅटर्न झाले. आता हे 2 पॅटर्न झाल्यानंतर पुन्हा आपण आता साखळी 6ची केल्यानंतर पुढची साखळी याची 7ची होईल, याची 6ची होईल, नाही तर दोन्हीची 7ची, असं वाढवत जायचं. तुम्हाला विणकाम परफेक्ट यायला लागलं ना मग काहीच नाही, तुमच्या आपोआप लक्षात येतं. पण तुम्ही जर नवीन असाल तर ही प्रत्येक स्टेप बाय स्टेप मला सांगावी लागते आणि व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं. आता पहिल्यांदा पण आपण मध्यावर गेलो, आताही मध्यावर जायचं आणि परत विणकाम करायचं, इथं मध्यावर जायचं. कशी गेली माहिती पहिल्या राऊंडला.
मी दाखवते.
असं जायचं पहा मध्यावर, प्रत्येक टाका आणि मधला टाका घ्यायचा. आलं का मध्यावर पहा, एक टाका राहिलाय, त्याचा मध्य काढून घ्यायचा. आता हे विणकाम याच्या मध्यावर आलं. आता मधून आता आपल्याला साखळी करून घ्यायची 7ची, वाढवायचं आता आपल्याला. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता ती बघा इथं मध्यानंतर कुठे जॉईन करायचं करता येईल बघा. पहिलं कसं आपण इथं केलं तसं इथंच येणार ती, इथं जॉईन करायची. हा मैत्रिणींनो, जॉईन कुठे करायची तुमच्या परत लक्षात येणार नाही म्हणून मी परत सांगते तुम्हाला. आता शेजारचा हा आहे की नाही पॅसेज, याचा मध्यावर आलं पाहिजे ना. मध्यावर आल्यानंतर नंतर इथं येणार ना, ह्याच्यातून नाही सुई घालायची, हा असा वरून घ्यायचा सुईच्या आणि इथून घ्यायचं आपल्याला जॉईन करून, हे खाली वाकून घ्यायचं आणि असं घ्यायचं आणि इथं पक्कं करायचं. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता वरचं हे चाललेलं विणकाम तर खालच्याचा काहीच प्रश्न नाही, ते असंच ठेवायचं आणि आपल्याला जॉईन करायचं आहे याच्या मध्यावर, म्हणजे इथे येईल. आता आपोआप तुमच्या लक्षात येतं सारखं विणकाम केल्यानंतर. 2 3 4 5 6 आणि 7. आता याच्या मध्यावर येणार म्हणजे इथे येणार. हे झालं तुम्हाला आलं लक्षात. बदल काहीच करायचा नाही ह्या विणकामध्ये, फक्त काय करायचं, राऊंड 2 2 झाले की ह्या साखळीमध्ये पण एक वाढवायचं आणि ह्या क्रोशनमध्ये पण एक वाढवायचं. 2 राऊंड झाल्यानंतर ना एवढाच बदल करायचा. आणि हे जे फूल दिसतंय तुम्हाला सुंदर असं, ते तुम्ही कुठपर्यंतही तुम्हाला पाहिजे तेवढं वाढवू शकता आणि पाहिजे तेवढा मोठा असा हा rumal करू शकता. आता मी तुम्हाला फक्त आयडिया दिलेली आहे, तुमचं विणकाम तुम्ही पूर्ण करायचं, किती मोठं करायचं हे तुमच्या मनाप्रमाणे करायचं, तुमच्या ताटाप्रमाणे. एवढाच व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते, संपल्यातच जमा आहे हा व्हिडिओ. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे, मी तुम्हाला सांगितलं. कारण का तर हा गोल जो आहे तो तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही घ्यायचा आहे, केवढा मोठा घ्यायचा तो. पण शेवटी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. मी इथंच बास करते, तुम्हाला एक मी आयडिया दिलेली आहे सुंदरपैकी. शेवटी काय करायचं ते सांगते मी तुम्हाला. तर काय करा, शेवटी ह्या प्रकारची लोकं राहिली ना ह्या कलरची, तर शेवटी मग ना त्याच्यामध्ये इथं जॉईन करून 1 2 3 3ची चेन घ्या आणि पुढे असेच हाफ डबल क्रोशे आहेत ना, हाफ डबल क्रोशे नाही घेतले तरी चालेल, फुल घ्या 6 आणि 7 असे डबल क्रोशे घ्या. शेवटच्या लाईनीला तुम्हाला हवं तेवढं घेतल्यानंतर शेवटी आता हे 3 झाल्या.
4, 5, 6, 7. बघा 7 बसतात तर 7 घ्या, 8 बसतात तर 8 घ्या, तसं काही नाही. 7 घेतले, 8 9 घेऊया आपण, नाही 7च घेऊया. आणखी 2 लाईनी करा किंवा 3 लाईनी करा तुमच्या मनाप्रमाणे. मी तुम्हाला दाखवले अशा लाईनी करत जा म्हणून. मी तर 7 घेतले, आपण 7च घेऊया आणि पुढं परत 7च घ्यायच्या. प्रत्येक पॅसेज म्हणून इथं 7-7 लाईनी घ्या डबल क्रोशेच्या आणि विण सैल ठेवा, म्हणजे rumal कसा असा आखडून येणार नाही किंवा बारीक होणार नाही, छोटा मोठा एकसारखी घ्या सैल विण. असं 2 झाले, 3, 4, 5, 6 आणि 7. असा फुल राऊंड मारून घ्या. आणि 1 2 3 किती मारायचे तेवढे मारा, पण मी मारणार आहे तुम्हाला असे दाखवते, मला पाहिजे तेवढे मी मारते आणि तुम्हाला शेवटी मी दाखवते कसे मारले ते. पण असा राऊंड शेवटी घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओच्या शेवटच्या लाईनीला मी 7-7 क्रोशे करून घेतलेले आहेत. ही सगळी अशीच विण तयार केलेली आहे आणि हा राऊंड पूर्ण केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा राऊंड शेवटी पूर्ण करा. आणि इथं आता जॉईन करून घेऊया आपण, जॉईन करूया आणि इथं हे करूया आणि कट करूया. इथून कट केला तरी चालेल. आपला व्हिडिओ इथंच संपला. पहा बघा कसा दिसतोय हा rumal आणि पाठीमागे हा असा दिसतोय पहा, कुठल्याही साईडने पहा आणि समोरून असा दिसतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही करा. गौरी पूजन झालं, आता दुर्गा पूजेसाठी अशा नक्षीचा rumal खूप छान दिसेल. तर तुम्ही हा व्हिडिओ करा, काही अडचण आल्यास मला विचारा कमेंट करून, आणि माझा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.